काही लोक देवालाच म्हणते, <laughs> 5 वर्ष लग्नाला कोण फोडून, 5 वर्ष लग्नाला झाले, देव म्हणले बुटाना हाणू का हलकटा, हा? तुला बायको मॅच द्यायची आणि पोरगही मॅच द्यायचं, मग तू करतो.
गंगे, हतरून टाक.
टाकीत नाही.
गंगे.
टाकणार नाही, टाकणार नाही.
तू हतरून टाकणार नाही? गंगे?
नाही टाकीत.
हतरूनच नाही टाकीत?
नाही टाकीत.
मी टाकतो, मलाच गरज आहे विश्रांती.
तर सांग बाळा, जपानचे पंतप्रधान कोण?
मला का माहित.
अगं, थोडं अभ्यासाकडे लक्ष ठेव.
आई, मला सांग, पिंकी कोण आहे?
मला काय माहित पिंकी कोण आहे.
जरा नवऱ्याकडे लक्ष ठेव.
मग आरू, तो तो बघ, वरी काय आहे, वरी काय आहे बघ, ते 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 ते.
काय काय का ग माय, असला काय हलकटपणा आहे बाय, लेकराच्या हातातला लाडू घ्यावा का उचलून?
मामी, तुम्ही काय लाडू केले का काय हो खायला, हा?
कमालय बाया, कुठूनच जावायला खबर लागत असून लाडू केलेली, काही करावा का नाही करावा झालंय बाबा.
मला द्या किंवा एखादा असला तर.
अहो जावाई, केले होते ते संपून गेले.
लग्न झालेलं दाखवायसाठी आम्हाला बांगड्या घालाव्या लागतात, मंगळसूत्र घालावं लागतंय, कुंकू भरावं लागतंय. तुम्हाला काय करावं लागतंय का पुरुषांना?
नाही, आमच्या तोंडावरच सगळं कळतंय.
सुनी, आपण पळून जाऊन लग्न करायचं का?
नको रे बाबा, माझे पाय लय दुखतात.
आपल्या भारतातल्या बायकांचे काही फेमस वाक्य. भातात पाणी जास्त झाल्यास.
तांदूळ नवीन होता.
चपात्या कडक झाल्यास.
मेल्याने दळूनच जाड दिलं होतं.
चहा गोड झाल्यास.
साखर जाड होती.
लग्नाला किंवा फंक्शनला जाताना.
मला साड्याच नाही.
रुको जरा, सबर करो.
काय रे दादा, तुम्ही काल माझ्या मैत्रिणीला मेसेज केला होता?
अरे हो पन्नू, त्या चुकून गेला होता.
चुकून काय, direct I love you message गेला?
मामी, लयच गरमा लागलंय बाबा.
थांबा थांबा, बसलेलंच राहा. मी काय करते, तुम्हाला पाच सहा यशा घेऊन येते.
ओ, इकडे याओ.
काय ग?
तुमचं आणि त्या शेजारणीचं काही चालू आहे का?
नाही, काय नाही. असं काय विचार लागलीस?
ती मला कालपर्यंत वहिनी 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 करायची आणि आज अचानकच सकाळी ताई ताईच करायला लागली, म्हणून म्हणलं.
वहिनी, तुमच्याकडे लायसन आहे का?
नाही माझ्याकडे लायसन. मला काय गरज आहे लायसनची?
मग बिना लायसनचं एवढं तोंड कसं काय चालवताय?
अहो, माझा भाऊ आलाय बस स्टँडला, त्याला जाऊन घेऊन या बरं.
आपल्याला लय कंटाळा आलाय गाड्या.
भावाचं काही नाही हो, तो कसा बी आला असता, पण माझी बहीण बी सोबत होती म्हणून म्हणलं.
लगेच आणतो.
टंगड तोडून हातात देईन, गपचूप इथं बसायचं, मी त्यांना रिक्षा लावते.
इथं आंघोळ करायची आणि मग देवाच्या दर्शनाला जायचं.
आंघोळ बरोबर आहे.
कर लवकर आंघोळ.
झाली माझी आंघोळ.
झाली का?
हा.
कस काय झाली अशी?
गुडघ्यापासून खाली आणि कोपरापासून पुढं आणि अर्धा तोंडून हात फिरिला.
अरे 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 अरे.
तुम्ही रात्री दारू पिलतात ना?
हो, थोडीशी पेलतो, पण तुला कसं कळतं का नेमकं डॅम्बिश?
अहो, मलाच नाही, एखाद्या लहान लेकराला सुद्धा कळलं ना तुम्ही दारू पेलतात म्हणून.
कसं काय नेमकं?
लुंगी म्हणून तुम्ही माझा पेटीकोट घालून अख्ख्या गल्लीमध्ये फेरफटका मारून आलात.
मामी, कशाचा बेत आहे आज?
तुम्हाला उपाशी मारायचा बेत आहे आज.
हे काय डेऱ्यातलं पाणी काय मामी? मी डेऱ्यातलं पाणी पित नाही.
अहो जावाई, हाय ते गप्प्या, तुमची लायकी त्या हौदातली पाणी प्यायजोगी आहे, तरी तुम्हाला आम्ही हांड्यातलं आणि डेऱ्यातलं पाणी देतो.
जय शिवराय, जय महाराष्ट्र सर्वांना, माझ्या भाऊ बहिणीला. सगळी कामं आता उरकली आहे मी. सकाळी लवकर उठले, मुलाला आज त्याची कबड्डीचा खेळ आहे म्हणून सकाळी लवकर जायचं होतं 7 वाजता. मग सकाळी उठून डब्बा बनवून दिला त्याला. सगळी कामे मग उरकली, पाणी बिणी भरलं. <clears throat> व्हिडिओ बनवायचा कारण काय आहे, काय काय लोक खूप घाण कमेंट करतात आहे, एवढे घाण कमेंट करतात की समोर आपली बहीण बसली लाईव्हला, कसं बोलायचं कसं नाही काहीच विचार करत नाही, कसे पण कमेंट टाकतास. अरे माणूस समोर बघा ना कसा व्यक्ती आहे, आपला मराठी व्यक्ती, मराठ्यांना असं कमेंट करायचं का? फेक आयडिया काढायचं आणि कशा पण कमेंट करायच्या, हे सोपतं का मराठी माणसांना? हां, आणि नंतर बोलतं का आम्हाला मराठी माणसांना नावं ठेवतात. अरे कोण नाही नावं ठेवत, आपण आपल्या स्वतःच्या हाताने घाण करतो. म्हणून माझी एकच विनंती आहे सर्वांना की तुम्ही आहे ना चांगले कमेंट करा आणि चांगलं बोला, तरच तुमच्याशी चांगलं बोलणार ना, कोण वाईट कशाला बोलन. जय शिवराय, जय महाराष्ट्र.